नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण दशांश अपूर्णांक हा गणितातील जो घटक आहे त्याची सुरुवात करत आहोत. स्कॉलरशिप, नवोदय, MPSC आणि पोलीस भरती अशा अनेक स्पर्धा परीक्षांना या घटकावर एकतरी प्रश्न आपणाला पाहायला मिळतो. आपला गोंधळ नेमका कुठं होतो आणि का होतो याविषयी सविस्तर चर्चा करत आपण हे प्रकरण पाहणार आहोत. बारकाईने लक्ष द्यावं अशी माझी विनंती राहील. पहा, दशांश अपूर्णांक याचे आपण जर प्रकार पाहिले तर दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, साधा दशांश अपूर्णांक आणि आवर्ती दशांश अपूर्णांक. दशांशाचं जे लेखन आहे ते लेखन या बिंदू स्वरूपामध्ये केलं जातं. म्हणजे संख्येनंतर डावीकडे आणि उजवीकडे या दोन संख्या, डावीकडे आणि उजवीकडे संख्येच्या असणाऱ्यामध्ये दशांश म्हणजेच काय, 10च्या पटीत वाढत जाणारा अशा पद्धतीनं त्याचं लेखन करतो. मग आता आपण उदाहरण स्वरूपात या ठिकाणी पाहूया की या ठिकाणी एक संख्या आहे पहा, 2.34. याचं लेखन या पद्धतीने केले की डावीकडं हा 2 आहे, त्यानंतर दशांश आणि उजवीकडे 3 आणि 4 या संख्यांचं लेखन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामध्ये दशांशाच्या जर डावीकडे आपण पाहिलं तर जी संख्या आहे ती पूर्ण संख्या आहे, जी 2 आहे ती पूर्ण संख्या आहे आणि दशांशानंतर येणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या सगळ्या अपूर्ण संख्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे याचं लेखन जसं केलेलं आहे ते प्रत्यक्षामध्ये जर आपण पाहिलं 10च्या घाताच्या रूपात कसं लेखन होतं तर 2.34 त्याचा छेद 1 याच्यामध्ये आपण याचं लेखन पूर्णतः कसं करणार, याची पूर्ण संख्या बनवताना की 234 छेद हा जो 1 लिहिला होता त्याच्यामध्ये आपण जसं एकक, दशक, शतक, हजार ही जी संख्येची स्थानं पाहतो त्यानुसार दशांशाच्या उजवीकडे असणाऱ्या संख्यांच्या स्थानाच्या नियमाप्रमाणे शून्य वाढवायला लागतील. म्हणजे इथं जेवढे घरानंतर घराच्या पूर्वी दशांश आहे तेवढी घरं आपल्याला मोजून घ्यावी लागतील, 1 आणि 2, आणि तेवढेच आपणाला या ठिकाणी शून्य मांडून काय करावे लागेल, संख्या व्यवहार्य अपूर्णांकामध्ये आपणाला लिहिता येईल. हे झालं दशांशाचं व्यवहार्य अपूर्णांकामध्ये रूपांतर. पहा, पुढे आपल्याला एक संख्या पाहायला मिळते, आणखी एक आहे 423.58. आता हे मी पुस्तकी रूपाप्रमाणे वाचन करतोय, परंतु नेहमीच्या व्यवहारामध्ये वाचन करताना 423.58 असं बऱ्याच वेळेला वाचन केलं जातं. पहा, या ठिकाणी पुढची संख्या आहे 0.25. या ठिकाणी लक्ष द्या, की दशांशाच्या डावीकडे 0 आहे आणि उजवीकडे 25 आहे, तर जे डावीकडे 0 आहे या शून्याला कोणतीही किंमत नाही. त्यानंतर पहा या ठिकाणी पण तसंच आहे की 0.0025. आता याच्यामध्ये थोडा बदल होतो आपल्याला की दशांशाच्या डावीकडे जो 0 आहे त्याला किंमत ऑफकोर्स नाहीच, त्याला म्हणजे ऑब्व्हियसली त्याला किंमत नाही, पण त्यानंतर येणारे जे 0 आहेत 0 0 25 याला किंमत असते बाळांनो. आता यानंतर पहा की 0.2500 म्हणजे आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा समजते की 0 दशांशाच्या डावीकडचा जो 0 आहे त्याला किंमत नाही, या 25ला पूर्ण किंमत आहे, परंतु 25 नंतर येणाऱ्या किंवा संख्येनंतर दशांश लिहिल्यानंतर संख्येनंतर येणाऱ्या कोणत्याही उजवीकडे वाढणाऱ्या कोणत्याही शून्याला किंमत नसते. साधारण दशांशाचं हे जे दशांश लेखन आहे हे समजलं तर आपणाला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या ज्या दशांशाच्या क्रिया आहेत त्या क्रिया समजणं सोपं जातं. आता आपण जस्ट साधा दशांश अपूर्णांकाचं लेखन वाचन समजलं आहे, यावर आधारित काही उदाहरणं आपण घेऊया म्हणजे तुम्हाला समजेल. तत्पूर्वी मी हे सांगितलेले नियम पुन्हा एकदा पहा. गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकीचे नियम तुम्हाला मी समजवतो. पहा, दशांशाची बेरीज, साधा दशांश अपूर्णांक आपण पाहतोय, त्याची बेरीज आपण समजून घेऊया. ही दशांशाच्या बेरजेची आडवी मांडणी आहे. आपणाला आडव्या मांडणीत बेरीज करताना नेहमीच गोंधळ होतो, तर तो गोंधळ टाळण्यासाठी आपण उभी मांडणी करून बेरीज करू शकतो. जसे की पहा 4.83 अधिक, आता पहा या ठिकाणी तुम्हाला 53.25 आहे, म्हणजे या ठिकाणी दशक, एकक आणि दशक हे घर आहे आणि या ठिकाणी फक्त एककाचं घर आहे. आपण ज्याप्रमाणे एकक दशक लिहितो त्याचप्रमाणे त्याची घरं काय केली पाहिजे, त्याच्या समोर मांडली पाहिजे. म्हणजे 4 एकक आहे तर इथं 3 एकक असेल आणि हा 5 दशक असेल. दशांशाच्या बरोबर खाली काय असेल, दशांश समोर असेल आणि मग उरलेली दशांश अपूर्णांकाच्या पलीकडची संख्या आपण लेखन करून याचं बेरीज करता येते. 3 आणि 5 झाले 8, 8 आणि 2 झाले 10, दशांश आहे असा लिहा आणि त्याचा हातचा 10चा हा एककाच्या घरावरच येईल. मग आता 4 आणि 3 पहिले 7 आणि हा हातचा मिळवला झाले 8 आणि हा 5, अशा पद्धतीनं 58.08 हे या बेरजेचं उत्तर येईल.
आता आपण समजून घेऊ दशांशाची वजाबाकी. सोपा आहे. या ठिकाणी तुम्हाला 83.90 वजा 47.81 किंवा 81 ही संख्या लेखन केलेली दिसते. या ठिकाणी वजाबाकी आहे. त्याचप्रमाणे जसं बेरीज केली तशाच पद्धतीनं उभ्या मांडणीनं आपण जेवढे जलद करता येऊ तेवढे जलद बेरीज वजाबाकी करू शकतो. तीच मांडणी या ठिकाणी अवलंबा. ज्याला शक्य आहे आडव्या मांडणीनं बेरीज करणं किंवा सहज सोपं वाटतंय त्याला ठीक आहे, परंतु पदावली स्वरूपामध्ये बेरीज वजाबाकी येते, त्यामुळे आपणाला या ठिकाणी पदावली स्वरूपामध्ये येणाऱ्या बेरीज वजाबाकीला उभ्या मांडणीतनं सोडवणं सोपं होतं आणि आपली वेळेची बचत होते. त्यामुळं 83.90 वजा इथे एकक दशक घराचा पूर्ण आहे 47.81. याची वजाबाकी करताना जसं आपण नेहमीची वजाबाकी करतो त्याच पद्धतीने करायचं. तुर्तास दशांश बाजूला ठेवायचा. आपल्याला माहित आहे 2 घरानंतर आपल्याला दशांश द्यायचा आहे. बेरजेत आणि वजाबाकीत दशांश आहे त्या ठिकाणीच मांडायचा, त्याच्यात बदल करायचा नाही. इथं शून्यातून 1 जात नाही म्हणून आपण काय करतो की इकडचे 10 या ठिकाणी हच्च्याचे घेतो आणि या ठिकाणी आले 8, 10तून गेले तुमचे 1, राहिला किती तुमचा 9. अशा पद्धतीनं 8तून 8 गेले, या ठिकाणी राहिले तुमचे 0 दशांश. पहा या ठिकाणी तुम्हाला आता काय करायचं आहे, 3 मधून 7 वजा करायचे. 3 मधून 7 वजा होत नाहीत म्हणून या ठिकाणी काय केले, कमी केले आणि या ठिकाणी हत्या घेऊन केले 13 आणि इथं केले 7. 13तून 7 गेले म्हणजे 13तून 7 वजा करणं सोपं आहे. 6 अधिक 7 13 म्हणजे शिल्लक राहिले 6 आणि इकडं 7तून 4 गेले, राहिले किती तुमचे 3, म्हणजे 36.09 हे झालं त्याचं करेक्ट उत्तर.